जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मराठवाडा अध्यक्षा महादेवी मठपती यांच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. याप्रसंगी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट चैतन्य बापू देशमुख, प्रवीण साले, राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर भोसीकर, बालाजी बच्चेवार, माजी विरोधी पक्षनेते दीपक सिंह रावत, भाजपा ओबीसी मराठवाडा अध्यक्ष महादेवी मठपती, श्रद्धा चव्हाण, व्यंकट मोकले, अनिल हजारी, बालाजी सूर्यवंशी, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, साहेबराव गायकवाड, स्वप्नील गुंडावार, उमेश माळगे, धीरज स्वामी, वैजनाथ देशमुख, सुरेश लोट यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज महात्मा बसवेश्वरांची जयंती, भगवान परशुराम जयंती आणि अक्षय तृतीया असा तिहेरी योग त्या निमित्तानं आलेला आहे. या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आमच्या भारतीय जनता पक्षाच्या महादेवीताई मठपती या दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि अतिशय उत्कृष्ट त्यांचं नियोजन असते. एक धडपड करणारं नेतृत्व त्या निमित्तानं आमच्याकडे आहे. महादेवीताईच्या सोबत मीच नाही तर मंचावरची सर्व मंडळी एकमुखानं आपल्या पाठीशी आहोत. आपण असेच दरवर्षी कार्यक्रम घेत जावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना खाली येते, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये वेळ न जाता आपल्या सर्वांना परत एकदा क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर.
जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त आज सर्वांना मी महात्मा जगज्योती बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा देते. दरवर्षी याही वर्षी आमचं हे दहावं वर्ष आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि आम्हाला सर्वांचं चांगल्या पद्धतीचं प्रेम आहे. आणि इथं दरवर्षी नाही नाही म्हणता एक चार पाच हजार लोकांचा आपण या ठिकाणी अन्नदान करतो. यामध्ये माननीय चिखलीकर साहेब आहेत, माननीय आमचे शहराध्यक्ष प्रवीण भाऊ साले, संतोषराव हंबर्डे, दिलीप भाऊ कंदकुर्ते, चैतन्य भाऊ देशमुख, आमच्या सर्व भाजपची टीम आम्हाला सहकार्य करते. महिलांमध्ये लक्ष्मी वाघमारे, लीना गायकवाड, अपर्णा चितळे, विनय सगर या सर्वांची मी मनापासून आभार मानते. त्यांनी माझ्यासोबत खूप चांगल्या पद्धतीचा परिश्रम घेतल्याबद्दल आणि सर्वांना बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय आज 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 विशेष असा अक्षय तृतीया आहे आणि बसवेश्वर जयंतीनिमित्त आम्ही आमच्या समाजामध्ये गुगुळधार म्हणून एक नृत्य असते आणि त्या लग्नामध्ये प्रत्येक म्हणजे ते केल्याशिवाय, शुभकार्य केल्याशिवाय आमच्यामध्ये ते लग्नच होत नाही आणि त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी आज गुगळी गुगळधार एक नृत्य सादरीकरण केलेलं आहे आणि त्या सर्वांना त्या निमित्ताने शुभेच्छा दिलेल्या आहे.
आज काय विशेष होता? आज काय काय उपक्रम राबवले?
आणि आमच्या.